जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहरची आणखीन एक मेरिट लिस्ट लागलेली आहे, निवड यादी लागलेली आहे. आणि आता आपण बघूया कास्टनुसार कट ऑफ. फक्त त्र्याहत्तर मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे, ते बी सर्वसाधारण विद्यार्थ्यांचं. ठीक आहे, पुरुष उमेदवार आहे, फक्त त्र्याहत्तर मार्कवर पोलीस झालेला आहे. बघूया आपण सर्व कट ऑफ. पहा, ओपन जो कट ऑफ गेलेला आहे तो एकशे एकवीस मार्कवर गेलेला आहे. सर्वसाधारण महिलांचा एकशे तेरा, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण शहात्तर, एस सी बी सी सर्वसाधारण एक्क्याण्णव, ओ बी सी सर्वसाधारण शंभर. त्यानंतर एस बी सीला जागा नव्हत्या, एन टी डीला जागा नव्हत्या. त्यानंतर एन टी सी एकशे अठरा मार्कवर सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. एन टी बीला सर्वसाधारण एकशे पाच मार्कवर कट ऑफ गेला आहे. व्ही जे एला फक्त त्र्याहत्तर मार्कवर कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण. एस टीला सर्वसाधारण कट ऑफ गेला आहे चौऱ्याऐंशी, एस सीला सर्वसाधारण कट ऑफ गेला आहे एकशे सहा आणि महिलांचा एस सीमध्ये कट ऑफ गेला आहे ब्याण्णव मार्क. तर अशा प्रकारे हा मुंबई शहर चा कट ऑफ गेलेला आहे. आणि हा कट ऑफ आहे Mumbai police constable bandsman recruitment दोन हजार बावीस तेवीस मेरिट लिस्ट कट ऑफ, म्हणजे बँड्समन या पदासाठी ज्या जागा होत्या त्याचा कट ऑफ जाहीर झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन झालं त्या सर्वांना खूप खूप अभिनंदन. एकूण चोवीस जागा या होत्या. ठीक आहे.